नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय सुप्रसिद्ध बैलगाडा मालक चंद्रकांत भाऊ मांगडे मित्र परिवार यांच्या गोट्यावर. तर त्यांचा जो जीवन प्रवास आहे शर्यत क्षेत्रातला तो आपण पूर्णपणे जाणून घेऊया. तर भाऊ, आपण किती वर्षापासून या नादात आहे?
तसं पाहायला गेलं तर हा नाद 2007 ते 8 सालापासून आपण ह्या नादामध्ये आहे. म्हणजे 2007-8 साली आपले तांबडगावचे अमृतभाऊ सोनकर ह्यांचा बैल होता बाजा आणि वडगाव डाळाचा छब्या.
बाजा. हां
ती बैल ज्यावेळेस पळत होती तेव्हापासून मला हा नाद आहे, कारण की त्या बैलांच्या मागं मी जायचो
हां हां, नाही त्या बैलांमुळं या शर्यत क्षेत्रात पडले.
ह्या क्षेत्रामध्ये. हा,
हां, आता तर तुमची नामांकित बैल पळतातच, पण ह्या बैलांच्या अगोदर चांगली चांगली कुठली बैल होऊन गेली?
ह्या बैलांच्या आधी म्हणजे कसं आलं की मी त्यानंतर जरा थोडंसं 2007 नंतर बंद आलो होतो.
हम्म, हम्म,
मग नंतर व्यवसायाच्या माध्यमातून व्यवसाय करत असताना आमचे बांडेवाडीचे मित्र आहेत आपले लोकेश बांडे, आपलं बालाजी एक्झिक्युटिव्ह म्हणून हॉटेल आहे खेड शॉपवरला.
हम्म.
तर आत्ता 2-3 वर्षापूर्वी तो मला असंच म्हणला, भाऊ की तुम्ही परत या क्षेत्रामध्ये या. तर म्हणलं बा अरे म्हणलं आता हे व्यवसायामुळं काही जास्त जमत नाही, तरी पण म्हणला तुम्ही जरा लक्ष घाला, कारण की म्हणलं ठीक आहे काय हरकत नाही. मग त्याने आपले सुनील आप्पा वावळ आप्पांचा तेजा एक त्यावेळेस आदतला चांगला पळायचा.
हो, तेच.
मला म्हणलं भाऊ हे काय आत्ता आपले आबा आहेत सचिन आबा दिघे आणि ते आले सगळे.
हां.
तर मला म्हणलं की भाऊ तुमच्या नावावरती आपलं तेजा पळवायचं आहे, कारण की काही गोष्टी असतात की मला म्हणलं की तुमच्या नावावरती पळवलं तर बरं पडेल. मग मी नाही हो नाही हो म्हणता म्हणता मग ठरलं आमचं.
हम्म,
तर आबा सो आपला लोकेश बांडे हे सगळे एकत्र आले. मग आपण आला आपले संतोष काका असतील, आपला नितीन, आम्ही सगळे एकत्र बसलो हॉटेलवरती.
हम्म.
मग ठरलं की ते जे आपला माझ्या नावावरती पळवायचा. मग त्या माध्यमातनं मग तिथनं माझी सुरुवात झाली. आणि खरं तर म्हणजे जसं त्याच्यापासनं सवय लागत गेली तर आता आपला बादल आहे, सूर्य आहे, शंकर, शंभू अशी चांगली म्हणजे बैल नशिबात माझ्या लाभलेली आहेत.
आता तुम्ही व्यवसायाचा विषय काढला तर तुम्ही आपल्या व्यवसायाबद्दल थोडी माहिती द्या.
आता माझा व्यवसाय म्हणजे पहिला आपण सर्वप्रथम आपण सर्वजण शेतकरी, सुरुवात शेतीपासून केली, नंतर खडी क्रेशन आपली क्रेशर खान व्यवसाय केला, त्यानंतर आता हॉटेलला व्यवसाय चालू आहे, आपली केबल आहे, इंटरनेट आहे.
शेतकरी. हम्म.
आणि असं मित्रपरिवार सामाजिक राजकीय क्षेत्र ते तुलाही माहिती आहे की आपल्या शिवगंगा खोऱ्यामध्ये कोणत्या पद्धतीने काम चालू होतं.
आता बघा, पुणे शहर पूर्ण हे सिमेंटचं राज्य झाले, तरी पण तुम्हाला या बैलांचा नाद कसा काय जोपासावा वाटला?
अगदी. म्हणजे हे मित्र परिवार जे आहेत ना, आता अक्षय बाप्पू काशे असेल, प्रमोद बिलारे आपले, हे सगळं किरण, ही जी पोरं दिसत आहेत ना, म्हणजे एक फक्त माझं नाव आहे.
हां. हम्म.
म्हणजे ह्याचे सर्व करता करवित असतील ना, म्हणजे सूर्य फॅन्स क्लब मांगडेवाडी, आणि ते महाराष्ट्रामध्ये कसं नाव पोचवलं तर ह्यांनी कष्ट घेतले. फक्त सूर्य असेल, बादल असेल, आपली ही दोन वासरं असतील, ह्यांचं नाव म्हणजे जसं तेजाचं नाव करायला, म्हणजे मी म्हणत नाही की बाबा माझ्यामुळे तेजाचं नाव झालं, हा पण सिंहाचा नाही तर खारीचा वाटा 100% आहे माझा. म्हणजे ज्यावेळेस आदतला आपला तेजा पळत होता, मग त्याला चांगले पैरे करणे किंवा मग माझा विचार घेणे, त्या माध्यमातून मग भांडवडीची आपली सगळी पोरं, मग ह्यांच्या माध्यमातूनच फक्त ह्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे.
हम्म, हम्म. बरोबर. आता बघा, बैल पळवणं हे एकट्या दुकट्याचं काम नाही.
अगदी 100%.
मित्र परिवार म्हणजे किती मनुष्यबळ लागते एका मैदानाबरोबर एका बैला पाठीमागे?
आता तुला सांगायचं म्हणलं तर मी असा बैलगाडा मालक आहे की बैल घ्यायच्या आधी मी पिकअप घेतली, कारण की आबा म्हणजे ती काय पिकअप, आबांची पिकअप, आपली पिकअप घरचे आहेत. मग ते कधी आबांनी मग जरी त्याच्या असेल त्यावेळेस पिकअप नव्हती, मग ते झाल्यानंतर आबांची पिकअप असायची सारखीच.
हम्म.
मग त्या माध्यमातून आबा म्हणले आता हे सारखंच आपलं, म्हणजे आबांना भाडे थोडे कंपन्यांचे असतात, मग ठरवलं की पहिले पिकअप घेतले आणि त्या माध्यमातून हा बैलगाडा क्षेत्र म्हणजे विचार विनिमय म्हणजे असतात ना की भाऊला लईच कळतं, मी असं कधीच केलं नाही.
हम्म.
मी आबांचे विचार घ्यायचो, मी किरण असेल किंवा बापू शेठ, म्हणजे आमचं कसं आहे माहिती आहे का, पहिले व्हिडिओ चेक करणार, मग आमचे मार्गदर्शक म्हणजे विकास सर, धनावडे बाप्पू, आपले प्रताप तात्या, त्यांच्याशी माझी ओळख झाली.
हम्म. प्रताप हम्म, हम्म.
मग एवढा निश्चित झालो ना ह्या क्षेत्रामध्ये की काही गोष्टी अशाच की मार्ग ह्या क्षेत्रामध्ये पहिला मार्ग दाखवणारा चांगला लागतो, नाही तर उगीच नवीन ह्या व्यवसायात आला की त्याचा कार्यक्रम कसा लागतो हे पण मी पाहिलेलं आहे.
चांगला लागतो. बरोबर. आता बघा, आता हे क्षेत्र म्हणजे एक आर्थिक उलाढालीचं क्षेत्र आहे.
अगदी.
मग आर्थिक गणित कशी बसतात की बाबा एका मैदाना पाठीमागे किती खर्च होतो एका बैलाचा, एका मैदानाचा एका दिवशीचा खर्च?
आता एका मैदानाचा खर्च किमान 15 ते 20 हजार रुपये तर 100% लागतात, कारण की गटाला जरी आपण एक टोकन टाकत नाही,
2-3 पावत्या असतात.
2-3 पावत्या टाकल्या त्यातल्या 2 तर 100% कडेने निघतात. आणि आताच आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने एक चांगला नियम आणि त्या अटीच्या नुसार की बाबा एक गटात गाडी पडली की परत नोंदवायची नाही किंवा ती पळवायची नाही, त्याच्या ते एक खरंच चांगलं आहे.
चांगले आहे, हां.
ही जुनी प्रथा होती की एकदा गट हरले की परत गाडी भरायचं बेल की आपलं निघायचं.
हम्म. एकदा एक बैल पळला की घ्यायचं.
आता ते फक्त एक त्या माध्यमातून गटाला आपल्याला जेवढ्या टोकन करतो त्या माध्यमातूनच फक्त.
आता तुम्ही संघटनेचा विषय काढला, आपली अखिल भारतीय बैलगाडा संघटना कशा प्रकारे काम करते, त्याचा फायदा होतोय का, काय वाटतं तुम्हाला?
मी खरं सांगू का, मी ह्या क्षेत्रामध्ये नौखा जरी असलो ना
हम्म.
तरी आबा असतील, आपले सुभाष तात्या आहेत, महाराष्ट्र केसरी दत्ताभाऊ गायकवाड आहेत आणि विशेषतः म्हणजे आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेमध्ये जे बळच उगाच बैलगाड्या जे चिवचिव करतात ना, त्यांची चिवचिव बंद करण्यासाठी एक सचिव नेमला, ते म्हणजे पैलवान विलास पैलवान.
पहिलवान
म्हणजे ते एक निस्वार्थी, कुठल्या बैलगाड्या मालकाची स्वतःहून म्हणजे अशी बाजू घेणार नाही की बाबा तो जवळचा आहे आणि त्याला थोडीशी साईड द्यावी, अजिबात नाही.
निस्वार्थी.
त्यांच्याकडे न्याय हात न्याय 100% मिळतो. म्हणून आपल्या बैलगाड्या संघटनेवरती एवढा मला म्हणजे विश्वास, जेवढा कॉन्फिडन्स, माझे बैल पळतायत ठीक आहे, मला कुठं माझ्यावर अन्याय झाला तर मी 100% ह्या व्यक्तींशी मी फोनवरती बोलू शकतो की नाही का, की बाबा मी घडतोय, माझी बैलं काढताय, तर मी पहिलं प्राधान्य हे संघटनेला देणार.
बरं, आत्ता ह्या नवीन काळात पहिला बैल कुठला खरेदी केला तुम्ही?
नवीन काळात खरं सांगू का 100%.
म्हणजे आता बंदी उठल्यापासून, आता बराच काळ बंदीमध्ये गेला, बंदी उठल्यापासून नवीन खरेदी कुठली केली?
हां, सांगायचं म्हटलं तर आमचा मांगडे परिवार, आमची पैलवानकी क्षेत्र म्हणजे पैलवान वामनराव मांगडे, श्रीपती वामनराव मांगडे, सोनबा मांगडे, सोपान मांगडे, राजाराम मांगडे आणि निवृत्ती मांगडे हे माझे 5 आजोबा. आणि काय होतं की गेली मी जसा लहान आहे तसं हे शेती व्यवसाय करत असताना मग बैलगाडी आपलं बैलपोळा, बैलगाडी क्षेत्र हे म्हणजे आमच्या कुटुंबात नव्हतं. आम्ही पूर्ण मांगडे परिवार हा पैलवानकी क्षेत्र, आणि पैलवानकी करत असताना, शेती करत असताना हा नाद मला म्हणजे आता बैलपोळाच फक्त, म्हणजे मांगडे परिवार म्हणजे बैलपोळा, शेतीची फक्त आपल्याकडे बैल होती. तर आमच्याकडे एक लाडक्या म्हणून बैल होता, म्हणजे माझे चुलते आहेत मोठे पंडितराव मांगडे. लाडक्या म्हणजे मला मी लहानपणापासून अनेक बैल होऊन गेली, पण माझं ते म्हणजे ते घरातला सर्वांचं म्हणजे लाडक्या म्हणलं की म्हणजे मांगडेवाडी गावामध्ये अशी परिस्थिती होती की वाड्यातली बैल आली ना, म्हणजे काशीद पाटलांका मान आहे बैलपोळ्याचा, बैलपोळ्याचा मान ह्यांच्याकडे जरी असलं ना तरी ह्यांची बैल गेली ना की मग वाड्यातली बैल येणार आहेत, त्यासाठी अख्खं गाव वळवायचं.
बैल पोळ्याचा.
आता हे शहरीकरण झालेलं आहे, आता काय क्रेज राहिलेलं नाही.
शहरीकरण.
आता हे बैल पोळ्याला जरी साऊंड जरी लावायचं म्हणलं ना, हे फक्त आहे ना म्हणजे ह्याच्यातनं वादविवाद होणे, ह्याच्या पलीकडे काय नाही, ह्याच्यात आनंद काहीच नाही. ह्याच्या कोणाचा साऊंड चांगला वाजतो आणि कोणाचा नाही वाजतो, ह्याच्यात कॉम्पिटिशनमध्येच हे चाललेलं आहे.
हां, कॉम्पिटिशन.
पण पारंपरिक वाद्य जे होतं ना त्याच्यात खरी मजा होती. आणि माझे चुलते तो लाडक्या बैल होता ना, म्हणून मी पहिलं वासरू घेतलं. माझी पहिली खरेदी म्हणजे ते आपले पारोडे गावचं एक त्यावेळेस काय नाव होतं, आजगर नाव होतं, पण माझी पहिली खरेदी म्हणून मी त्या वासराचं नाव लाडक्या ठेवलं.
हं, हं. हां, हां.
आता ते नेमकं मी चाळीसगावला त्याला सरावासाठी ठेवलाय.
हां, हां, हां.
आपले विजय फौजी आणि अजय पैलवान म्हणून आहेत, त्यांच्याकडे ठेवलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
आणि मग त्यानंतर आता आमचं काळीज सूर्य आहे, शंभू आहे, शंकर आहे.
सूर्या. हां.
आता बादल, बादलचा तर तुम्हाला विषय माहिती आहे.
बादल आहे. हं.
ज्या दिवशी बादल माझ्याकडे आला त्याच्या तिसऱ्या दिवशी मी नागठाण्यामध्ये आम्ही महाराष्ट्र केसरी झालो.
हं. हं.
म्हणजे एक मला माझं नशीब चांगलं आहे की माझ्या नशिबी बैल चांगली आहेत आणि त्या नंदीची सेवा मला करायला भेटते.
हं, हं. आता बघा, हे पूर्ण म्हणजे इथं हे सिमेंटचं राज्य आहे. या बैलांचं व्यायामाचं वगैरे कसं नियोजन करता?
बैलांचा व्यायाम म्हणलं की किरण आहे, पहाटे 4:30, 4, 4:30ला आमचे पप्पू शेट उठतात.
हं. हं.
पप्पू मी काय सांगतोय की फक्त नामधारी आहे चंद्रकांत मांगडे.
<laughs> सगळं काम मित्र परिवाराचं.
हा, हे मी झोपेतून उठायच्या आधी त्यांचा सराव वगैरे सगळं होत असतंय.
हां.
आमचा अभिमान आहे म्हणून मुलगा आहे, म्हणजे तो आमचा सगळा गोटा म्हणजे बादशाह इथला, तो सगळं गोट्यावरच पाहतो.
हां. हं. हां, हां. आणि खुराकाचं वगैरे कसं काय?
खुराक म्हणजे आपलं काय, खुराक आपला रेग्युलर काय शेंगदाणा पेंड असेल, परत मका चुनी, बडे उरडा, उडीद डाळ, बरडा आहे आपला, हे आपलं गुळ, तेच आपलं सध्या.
काय काय देता म्हणजे खुराकात? हां. हां. हं. आता बघा, आता पावसाचे दिवस संपत आलेत आणि आपल्या भागात तर काय अजून एक पण मैदान नाही झालं. आता नवीन जी मैदानं चालू होते त्या मैदानावर कसं नियोजन असणार?
मैदानाचं नियोजन खरं तर म्हणजे मार्गदर्शन मी तुला मगाशी सांगितलं की मला मार्गदर्शन चांगलं भेटलेलं आहे.
हं.
म्हणजे मला कुठला बैल आपल्या सूर्याला चालतो किंवा आपल्या बादलला चालेल. आता तो अभि कापशे म्हणून मुलगा आहे, सातारा कराडला असतो, कोरेगावचा राहिला आहे.
हं.
तो प्रेमाखातर काल सकाळी निघून आलेला आहे बैल पळायसाठी.
हं. बैल पोळ्यासाठी.
आणि माझं शंकर त्याच्याकडे असतो.
हां.
आणि नियोजन म्हणलं की आमचं सगळ्यांचं कॉर्डिनेशन, म्हणजे पोरं सगळे विचार करतात. मग मी आमचे मार्गदर्शक आहेत, मी त्यांना फोन केला की मग मला ते सांगतात की बाबा आपल्याला हा बैल चांगला म्हणजे नाही का बादलसाठी चांगला आहे की सूर्यासाठी.
हं. हं.
वैयक्तिक म्हणजे आपण डायरेक्ट हो म्हणायचं आणि कुठेतरी गटाला जाऊनच घरी यायचं, गटाला मार खाऊन, ते बरोबर.
हं. हं, हं.
आणि हे प्रत्येक बैलगाडा क्षेत्रात म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या नशिबी आहेच.
हं, हं.
सगळ्यांचीच बैलं पळतात आणि सगळ्यांचीच बैलं नंबरात येतात असं नाहीच ना.
नाही होत असं. बरं, आता एखादं मैदान आहे समजा आपल्याला ते पळायचे, तर त्या मैदानाचं नियोजन किती दिवस आधीपासून चालू करता?
15 दिवस आधी आपल्याला बैल ते रान कसे आहे पळायला आपल्या बैलासाठी का आहे का नाही, म्हणजे नाही का आपल्याला बैलाला तिथं पळता आलं पाहिजे, नाही नाही तर उगीच तिथं जायचो डायरेक्ट पैरे केले.
हं.
आणि पैरे चांगलेच असतात, म्हणजे असं नाही की बाबा की तिथं जायचं आहे आणि बळच गटाला मार खाऊन यायचं, अजिबात नाही.
हां.
मित्रपरिवार हे सगळे एकत्र बसून विचार चांगला करतात, मग ते माझ्यापाशी मांडतात, मग मी बाबा पैरा कोणता चांगला आहे त्याच्याशी फोनवर बोलणं.
चांगलं.
आणि आमची एकी चांगली आहे, त्यामुळं काय वाटत नाही.
कॉम्बिनेशन होतं का?
अगदी अगदी 100%.
हां.
त्यामुळं मग पहिरे पण चांगले होतात आणि 8-15 दिवसाच्या वेळेस मग मैदानावरती जायलाही काय वाटत नाही.
हं. हं, हं. बरं, आता एक महत्त्वाचा प्रश्न असा की आता तुम्ही जरी मला सांगितलं नसेल तरी एक नवीन खरेदीचा विषय चाललाय, काय आहे नवीन खरेदीबद्दल?
नवीन खरेदी बैलपोळ्याच्या आधीच होती.
<laughs> कधी दिसणार?
बैलपोळ्याच्या आधीच नवीन खरेदीचं डोक्यात होतं, कारण की टोकन पण द्यायला गेलो होतो.
हं.
हे बाबा, खरे नवीन खरेदी पाहिली पण काही कारणास्तव मला सांगितलं गेलं की भाऊ जरा थोडंसं एक महिनाभर थांबा, आपण घाई करायला नको.
हं.
कारण काही गोष्टी अशा आहेत, आपण मैदानावर जातो महिना 2 महिन्यात आपल्याला गुलाल गावतोय. मी काय असं लय मोठं, माझी बैल आहेत 1-2 नंबरातली आहेत, 100% आहेत, पण काही पायऱ्या ना भाई पहिले राहत होतं.
हं.
पण आता देवाच्या कृपेने ते पैरे पण चांगले होत आहेत, चांगल्या बैलांबरोबर पण पैरे होत आहेत, त्यामुळं काय वाटत नाही.
हं, हं.
पण नवीन खरेदी होणार का तो 100% होणार आहे.
किती दिवसात बघायला भेटेल?
लय नाही, 15-20 दिवसातच.
म्हणजे आपल्या इकडचे मैदान चालू व्हायच्या आधी.
हा, दिवाळीच्या आत आपण 100% करणार.
बरं, आता जे नवीन मुलं या क्षेत्रात उतरतात, तुमच्या माध्यमातून काय संदेश असेल त्यांना?
आता संदेश एकच की आपण पाहिलेलं ह्या एक वर्षामध्ये, म्हणजे आता फलटणला पण एक 8-15 दिवसापूर्वी हे भांडणं मारामारी मग करा, हा नाद करा, फक्त आरी जाऊ नका.
हं.
आणि ज्येष्ठांची किंमत मैदानात गेलं की एखादा चांगला व्यक्ती मोठा आहे त्याची किंमत ठेवायची का, म्हणजे आपल्याकडे पैसा आहे आणि आपल्याकडे ताकद आहे, त्याचा गैरवापर आणि त्या मुक्या जनावरती फक्त अन्याय करून द्यायचा नाही.
ठेवलीच पाहिजे. हं.
नाही तर आत्ताच्या मुलांचं कसं आहे की आता सर्रास म्हणजे जुने बैलगाडा मालक शांत आहेत, पण मी म्हणतो मी पण नवीनच आहे ना, मी पण एक युवक आहे, पण मैदानावरती आम्ही स्टेजच्या समोर कधी वाद घातला नाही आणि कधी इच्छा पण नाही.
हं. हां. हं.
कारण काय होतं, जो न्याय देणार आहे ते आता संघटना लय खंबीर आहे आपली, त्यांच्या पुढं नो चान्स, अगदी 100%.
लय खंबीर आहे. प्रत्येक मैदानात बघायला भेटतं. हां.
त्यामुळे आता तिथं चिडी किंवा बांधणं 99% तर बंदच झालेली आहे.
हं.
त्यामुळं युवक पण आता मग सुधारलेले आहेत, पुढं वाद होत नाहीयेत.
हं.
किरकोळ एखादा अर्धाच,
ते वाद होतात नक्की कशामुळे?
ते क्षमता 100% पचवायची क्षमता मग युवकांमध्ये आली पाहिजे,
पराभव पचवायची क्षमता ठेवली पाहिजे. हां. आली पाहिजे. त्यामुळे हे वादविवाद होतात.
होत नाही.
आता जे आपले ज्येष्ठ बैलगाडा मालक आहेत काय त्यांच्याकडून काय शिकण्यासारखं भेटतंय मैदानात गेल्यावर?
आता ज्येष्ठ बैलगाडा मालक म्हणजे सुरुवात माझ्याच घरातनं करतो ना.
<laughs> विषयच नाही.
हे पाठीमागं आपला महान भारत केसरी सुंदर आहे तात्या मला प्रत्येक वेळेस म्हणजे
सुंदर.
एकदा तात्यांचा माझा फोन चालू होता, म्हणजे लांब नव्हता, मी पाठीमागं गोठ्याच्या पाठीमागं होतो आणि तात्या घरातच होते. 1 तास 8 मिनिटं तात्यांनी मी बोलत होतो फोनवरती, फक्त बैलगाड्यावरती. तात्यांनी एकच सांगितलं, बाळा कर तू, हे क्षेत्र तू करतोय, तुझी आवड आहे, तुझी आवड सर्वात पहिली राजकारणी होतास तू.
हम्म. हम्म.
आता असं झालंय तुझे म्हणजे तू मैदानात कमी, तुझ्या हातात माईकच दिसत नाही आता.
<laughs>
कारण राजकीय सामाजिक क्षेत्रात तू होतास, पण मैदानावरती जाताना सुद्धा कधीच अभिमान घेऊन जायचं नाही, म्हणजे ताटमाने तिथं वागायचं नाही, संयमपणा ठेवायचा, वादविवाद कुठे करायचे नाही. आणि हे क्षेत्र म्हणजे एक फक्त आनंद घेण्यापुरते. मी मागच्या वेळेस पण सांगितलं की मला घरातनंच सांगणं असतं की मैदानावर जाताना संयम किंवा वादविवाद करायचे नाहीत, कारण आज जर ह्याच नावाला माझ्याकडनं डाग लागला किंवा ह्या एवढं मोठा देव माझ्या घरी आणि त्यांच्या नावाला माझ्याकडनं डाग लागत होते चुकीचे.
हम्म.
आज माझा बारका भाऊ उमेश मांगडे, म्हणजे त्याकडे थैमान आहे, पाखरे आहे, माझ्या आधीपासनं म्हणजे जवळजवळ तो 2006-7 पासनं आत्तापर्यंत टिकून आहे.
हम्म.
पण त्याच्याकडनंही कधी आजपर्यंत मैदानावरती कोणाला शिवे नाही. किंवा आपलं तिरुपती मांगडे, सुंदर तिरंगा सुंदर ग्रुप, आमचा आकाश मांगडे, मांगडे परिवारामध्ये बरेच बैल आहेत, पण आम्ही कधी असं म्हणजे मैदानात गेलो की अजिबात नाही.
हम्म. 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 संयम कधी सुटला नाही.
ते ताकदीचा आणि पैशाचा उपयोग मैदानावरती आम्ही कधीच केला नाही.
बरोबर आहे. तात्या तर सर्वांचे आदर्शच आहेत आणि आम्हाला पण वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात.
हा,
बरं, आता आज बैलपोळा आहे आणि आपल्या गावात म्हणा, कुटुंबात, मित्रपरिवारात कसं वातावरण आहे आज बैलपोळ्यानिमित्त?
आता नशीब की एवढं चांगलं आहे की मी बैलगाडा क्षेत्रामध्ये परत मला फक्त हे बांडेवाडीवाले असतील, रांजेकर सगळे आहेत, ह्यांनी मला परत आणलं ह्या क्षेत्रामध्ये. नाहीतर मी व्यवसायामध्ये आणि राजकारणामध्येच होतो.
हम्म.
पण नंतर नंतर मग जसं आलो ह्या बैलपोळ्यामध्ये, म्हणजे असं सकाळ धरून असं वातावरण आहे की मी खरं सांगू का, तू मगाशी पण मला म्हणला भाऊ जेवून घ्या की.
<laughs> जेवले का?
<laughs> मी जेवता ताटावर बसलो होतो, मला ह्या व्यक्तीने उठवलं, किरण शिळीमकरांनी.
हम्म.
मला म्हणले भाऊ तुम्ही आज बिर्याणी खायची नाही, तुम्ही आज नॉनव्हेज खायचं नाही का, तर तुम्हाला आज देवपूजा बैल पूजायचे आहेत, आपल्या घरी आज नंदी आलाय, आज बैल पोळा आहे, तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही.
हम्म.
मला हाय तिथनं उठवलं, मला घरात जाऊन पोळ्या खाऊन या. आणि घरातले व्यक्ती म्हणजे लेडीज असतील, माझी मुलं, माझी धनराज आहे, स्वराज आहे, सगळी पोरं सकाळ धरून म्हणजे गोठा धुण्यापासूनच काम चालू आहे.
हम्म. हम्म.
आणि हा बैलपोळा म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा एक आनंद उत्सव आहे, एकदम सण चांगला साजरा करायचा.
आनंदाचा दिवस आहे. बरं, आता जाता जाता शेवट शेतकऱ्यांना काय संदेश देता?
शेतकऱ्यांना काय संदेश, आपण शेतकरी राजाला जर संदेश देण्या इतके आपण मोठं झालो, पण एकच की त्यांचे सुखीचे दिवस असेच चांगले राहो. कुठलाही शेतकरी म्हणजे आपण आज ज्या नंदीच्या जीवावरती शेतकरी जगतो आणि शेतकऱ्याच्या जीवावरती आज नंदी सांभाळतो. आज लंपीतनं कित्येक आज जनावरे गेलेली आहेत, म्हणजे ते एक प्रकारे, आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांवरती ते दिवस येतात.
गेलेले आहेत. हम्म, हम्म.
तर मी खरंच भैरवनाथाच्या चरणी एकच प्रार्थना करतो की माझ्या ह्या महाराष्ट्रातला, ह्या देशातला शेतकरी कधी उपाशी नाही झोपला पाहिजे.
बरोबर. आता हे आपलं क्षेत्र चालू झालं बंदीनंतर, हा, 2-2.5 वर्ष होत आलं.
हा.
आता बघा तुम्ही मैदानावर जर गेले तर अनेक छोटे मोठे व्यावसायिक असतात, त्यांना काय फायदा झालेला वाटतो तुम्हाला?
फायदा म्हणजे ते स्टेजच्या मागं जरी स्टेजवरती बसलं ना तरी आपल्याला असं वाटतं की नाही का की आपले दोऱ्या कासरे व्यसने विकणारे आहेत. स्टेजवरती बसलं इकडं तिकडं पाहिलं की बाबा एक प्रत्येकाची गडबड चालू असते की बाबा नाही का माझ्याकडं चहा नाश्त्यावाले असतील किंवा हे हलगीवाले, डोलीबाजीवाले किंवा आपले तृतीयपंथी पण आता आपल्या ह्या त्याच्यामध्ये यायला लागलेले आहेत.
चालू असते. हां, चहा नाश्तावाले. हम्म. हां, यायला लागलं. हां.
ते एक म्हणजे चहा नाश्तावाले, वडापाववाले असतील किंवा बिळीवाले, आज त्यांची सुद्धा मुलाखत घेताना ते सांगतात की माझी मुलं की ह्या क्षेत्रामुळं, बैलगाडा क्षेत्रामुळं आज माझ्या मुलांना शिक्षण चांगलं भेटायला लागले, माझं घर बांधता आलेलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे एक प्रकारे असे आर्थिक गडी बसायला लागली.
आर्थिकदृष्ट्या गडी बसत चाललेली आहे सर्वांची.
हां, उदरनिर्वाह व्हायला लागला.
अगदी 100%. ह्याच्यामध्ये फक्त एकच की बैलगाडा मालक जेवढा संयम ठेवल त्याच्यात नक्की यश आहे.
हम्म. हां. पण आता बघा हे सगळ्यांचे चांगले दिवस यायला लागलेत, पण कुठंतरी जे सर्वसामान्य बैलगाडा मालक आहेत ते कुठंतरी बॅकफुटला यायला लागले. हे कशामुळे व्हायला लागले?
आता बॅकफुटला सुरुवातच म्हणजे मी आत्ता सांगितलं ना की शेतकरी बैलगाडा मालका कसं संयम पाहिजे.
हां. हां.
आपला बैल पळत असेल ना तर तो बॅकफुटला जात नाही. आपली जर वस्तूच पळत नाही ना, आपलं स्वप्न जर bakasur घालायचं आणि सुंदर घालायचं आहे
मग बॅकफुटला जाणार.
आणि त्याला जर म्हणजे आपण म्हणत नाही की आपण वायदे घेतायत, पण घेणारे घेत असतील पण तेवढे आपण मग ते देऊ शकत नाही.
हां. हां. हां.
आणि आपला बैल तेवढा, आणि आपला बैल पळत असला तरी चांगला बैल, चांगला मालक आहे ना, त्या बैलाला बैल घालत नाही.
हां. नाही घालत.
आणि हे पाहिलेले ही वस्तुस्थिती आहे आणि पैरे तुटलेले पण पाहिलेले आहेत.
वस्तुस्थिती आहे. बरोबर.
त्यामुळे थोडासा जर सर्वसामान्य बैलगाडा मालक ह्या कारणामुळे फक्त बॅकफुटला आहे, कारण त्याला टेम्पो भाडं आहे, मुलांचा खर्च आहे. आज ठीक आहे, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
सगळ्याच गोष्टी आहेत. हां.
आणि गटालाच गाडी पडली की तो एक मैदान नाही, एक महिना बॅकफुटला येतोय.
हां. हम्म, हम्म.
आणि जरी बसली तरी 5वा 6वा नंबरवाला, 7व्या नंबरवाला, आता आपण पाहतो की पहिलं बक्षीस 1 लाख आणि 7वं बक्षीस 10,000, 7,000 झाला, 7वा नंबर झाला 10,000, 10% ड्रायव्हर गेला,
1 लाख असते. 10,000 7,000च असते. हं. चालक. हां.
10% ड्रायव्हर गेला, 1000 रुपये तरी धरा, 500-500 रुपये तर सुट्टी मेकर आहेत.
हां. सगळेच. हा ना.
4-4 हजार रुपये दोन्ही मालकांनी घ्यायचे, त्यातले ते दोन्ही मालकांनी आपापल्या पिकअपचं भाडं देऊन मोकळं व्हायचं.
<chuckles> <chuckles>
आणि घरी यायचं. का आनंद एकच की माझ्या बैलाने गुलाल केलाय आणि तो सर्वात मोठा 1 लाख रुपये त्याचं बक्षीस आहे.
आनंद एकच, गुलाल. बक्षीस आहे.
पैशासाठी ह्याच्यात कमावणं नाहीच आहे आणि ह्याच्यात पैसे गेलेले सुद्धा दुःख नाहीये.
हां, आनंद आहे तेवढा,
खूप आनंद, म्हणजे त्या गुलालाला जो आनंद आहे ना तिथंच अजिबात नाही.
पैशात मोजू शकत नाही.
पैसे वसले हो.
काय सांगता बैलाबद्दल?
ते बैलाबद्दल जर सांगायचं गेलं तर सगळे या क्षेत्रामध्ये येण्याचं बघायला गेलं तर एकच वर्ष, करेक्टली एकच वर्ष झालेत.
हम्म, हम्म, हम्म.
ते बघायला गेलं तर मी तर स्वतः भाऊंच्या कारण म्हणजे नाही का भाऊंच्या नादाला
आम्ही पाणी
लागून इकडे आले.
लागूनच इकडं आलो. पण असं ह्यातला जो आनंद आहे ना तो बाकी कुठं नाही आहे.
हां हां,
फक्त त्याला घेता आला पाहिजे, नाहीतर मग तो चुकीच्या मार्गाने काहींनी घेतला, काहींनी चांगल्या मार्गाने घेतला.
घेता आला पाहिजे.
पण चांगल्या मार्गाने आम्ही घेतोय. भाऊंचा सल्ला प्रत्येक गोष्टीला असतोय आम्हाला. मग आम्ही असेल, किरण असेल, सगळ्यांना म्हणजे कुठं कोण चुकत असेल तर तिथल्या तिथं भाऊ डायरेक्टली आम्हाला बोलतात की बाबा हे चुकतं, हे तिथं थांबवा.
हम्म.
म्हणजे चुका तर होतच असतं, असं नाही की नाही होत, पण भाऊंचा सल्ले जे आहेत ना ते खूप योग्य असतात आम्हाला.
बरोबर. बरं, आता आपल्या सूर्याचं बघितलं इथं गोट्यावर, म्हणजे स्वभाव कसा आहे त्याचा?
सूर्याचा स्वभाव जर बघितलं तर एकदम शांत आहे.
हम्म.
त्याचं म्हणजे असं जास्त कुणाला मारायचा प्रयत्न करणार, हा ओळखीच्यांना मारणार नाही, पण अनोळखीला जवळ जर गेला तरी असं धावायचा प्रयत्न करणार, असं आहे त्याचं.
मारणार. आता हा आणि मैदानावर गेल्यावर?
मैदानावरती गेल्यानंतर त्याचं ते वेगळ्याच रूपात असतो तो. त्याचं रूप म्हणजे माती उकरणं असेल त्याचं, म्हणजे तो त्याच्यात नादात असतो.
हम्म.
त्याला एक त्याची एक खासियत आहे. आणि जर तुम्ही गोट्याच्या बाहेर पिकअपचा आवाज जर आला आणि त्याला जर गोट्याच्या बाहेर आणलं ना, तो पिकअपकडेच बघत राहणार.
हम्म.
जोपर्यंत पिकअपमध्ये चढवत नाही ना त्याला, तोपर्यंत शांत होणार नाही.
हम्म.
इतका येड्यागत करतो. म्हणजे
अजून काय सांगाल वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य सांगायला गेलं तर
म्हणजे बैलाचं, म्हणजे कुठल्या बैलाबरोबर चांगली गाडी पळते, कोणत्या रानाला चांगला पळतो?
तसं बघितलं तर चौधरवाडीला गाडी पळाली बघा.
हम्म.
त्यांचं नाव काय भाऊ?
आपले प्रकाश बनकर
हां,
प्रकाश बनकर, 916 वजीर
916 आपलं सूर्य पार्वती ज्वेलर्स
वजीर.
आणि पार्वती ज्वेलर्स त्यांचं वजीर.
हां हां.
प्रकाश भाऊंचं चांगलं.
तिथं गट सेमी म्हणजे चांगलेच टॉपमध्ये गाडी पळाली.
हम्म.
त्या मैदानात आपल्या दोन्ही गाड्या राहिल्या होत्या ना,
हा, दोन्ही राहिलेले.
तिथं दोन गाड्या राहिल्या.
बादलची गाडी आपल्या
हम्म. आता सूर्याचं बघितलं तर म्हणजे कुठल्या रानाला त्याचं गती जास्त आहे?
त्याला उराटीच्या रानाला गती जास्त आहे.
गती त्याची उराटीचा रानाला जास्त गती.
हम्म, हम्म. तर आपल्या आता सूर्याचं पुढचं नियोजन कसं काय, म्हणजे कुठल्या मैदानावर आहे?
4 तारखेला आता आम्ही मैदान कुठलं आहे बाप्पू ते?
विंग.
विंगकरांचं मैदान आहे आपलं.
हां हां
तिथं 4चा आता पायरा झालेला आहे आमचा आणि बहुतेक दोन्ही गाड्या आमच्या तिथं असतील, हां पळणारे.
हां हां पाहणार. आता आपण इथनं पुण्याहून एवढ्या लांब कराड तालुका सातारा पार करायचं, अंतर जास्त होते. हे म्हणजे कसं काय नियोजन होतं, किती वाजता निघायचं काय?
आता काही एक दोन मुलं आहे आमच्यातली, सकाळी 3 वाजता ते स्वतः उठणार, बैल वगैरे धुणार, सगळ्या सगळ्या गोष्टी करणार.
हम्म, हम्म,
त्यानंतर आम्ही एक 4-4:30पर्यंत गोट्या वाजतो सगळी गँग नाही का. मग बैलाला सजून वगैरे आपलं गाडीत भरून एक 5च्या दरम्यान आम्ही निघून जातो इथून. मग एक 9-9:30च्या दरम्यान आपलं
म्हणजे आम्ही पण पिकअप मध्येच जातो, आम्हाला त्यातच आनंद आहे.
हम्म,
तिथं पोचलं पाहिजे हे आमचं टार्गेट असतं की बैल गेल्यानंतर एक तासभर कमीत कमी आराम झाला पाहिजे बैलाचा.
हम्म. आराम पाहिजे. हां हां. आता सूर्याला आपण ज्यावेळेस पैरे करतो किंवा बादलला झाले, म्हणजे आता समजा सूर्याला झालं तर कशा प्रकारचा पायरा पाहिजे, म्हणजे कोणत्या खांदी पळणारा, कुठल्या रानाला जास्त कमी पळ?
आता सूर्यात असा डावी उजवी दोन्हीकडून पळतो.
हम्म, हम्म,
डावीकडून त्याला जास्त स्पीड आहे, पण आम्ही जास्त रिस्क घेत नाही डावीकडून त्याला. उजव्या हाताचा ओरिजिनल म्हणजे ओरिजिनल तो उजवीने पळतोच पहिल्यापासून, आपण घेतल्यापासून उजवीनेच पळवतोय त्याला.
हम्म, हम्म,
पण आता आम्ही ट्राय केला आधीमध्ये आणि पब्लिकने पळत असल्यामुळं जर डावी साईडची कड लागली तर आम्ही डावीने पळवतो त्याला.
हम्म, हम्म,
आणि बऱ्याच वेळा त्यांनी ते डावीने पास केलेलं आहे.
हम्म. आता तुम्ही पब्लिकचा विषय काढला बघा, मोठी मैदान असतात, मग भरमसाठ प्रमाणात पब्लिक असतं. आपली गाडी ज्यावेळेस पब्लिकने लागते काय म्हणजे आपल्याला त्रास काय होतो किंवा म्हणजे कुठल्या समस्यांना तोंड द्यावं लागते पब्लिकने लागल्यावर?
तसं काय पब्लिक थोडं आत बाहेर आत बाहेर करतं. जर जाग्यावर पब्लिक थांबलं ना तर बैलालाही तेच लागतं की बाबा पब्लिकनी पळत जायचे आपल्याला अंतर तोडत तोडत, पब्लिक तोडतच बैलही पळतो व्यवस्थित.
हां हां, काय विषय नाही. हां हां.
पण काही लोकांच्या हातात काटे असतात, काही चाबूक असतात, काही मैदानात पळतो मागे येतो, त्यामुळे बैल खरे तर बिचकतात फक्त.
हम्म, हम्म. हां. हां, भुसतात. त्यानंतर बघा आता नोंदी पण काय मैदानात एवढ्या होतात 700-800, पण अंधार पण होतो. त्यावेळेस फायनल घेणं हे कितपत योग्य आहे?
तसं योग्यच नाही फायनल अंधारात बैल पळवणं काही योग्य नाही, कारण आता बैलांच्या किमती 5 आणि 10 20 लाख रुपये लोक सांगायला लागलेत आणि फायनलला ज्या गाड्या राहतात ती बैल तर सगळी टॉपचीच असतात.
हम्म, हम्म, हम्म. हां, टॉपचे असतात.
आणि चुकून एखाद्या बैलाला बाबा विनाकारण दुखापत झाली तर ते
इजा झाली. हम्म,
कोण आहे?
मैदान भरवणाऱ्याला काही नाही बाबा गेली पळून बैल.
हम्म.
पण एखाद्या बैलाला काय पायाला लागलं काय लागलं तर ते भविष्यात त्यांना तो त्रासदायक ठरू शकतो ते.
त्रासदायक.
तर ते मालकांनी ते स्वतः निर्णय घेतला पाहिजे की बाबा पळवायचं नाही पळवायचं असं
हम्म. म्हणजे आपल्या आपल्या बैलाची काळजी आपणच घेतली पाहिजे.
आपण घेतली पाहिजे.
हां. सूर्याबद्दल काय वैशिष्ट्य सांगताल की तुम्हाला जे जाणवलं आतापर्यंत?
आता सूर्याचा असं आहे, सूर्याला तळ आमच्या इतकं आहे की आजपर्यंत कुठल्याच बैलाला तो टिकून दिला नाही.
हम्म.
म्हणजे त्यांनी आपण आता ते बैल म्हणतो बाबा चांगले चांगले मोठी मोठी बैल आहे, पण इतका आम्ही त्याचा अनुभव घेतला की बैल खालनं जर तळातून सुटला तर वरती 400-500 फुटाला बैल तो कुणालाच गावत नाही.
तळाला.
कारण त्याचं वैशिष्ट्य असं आहे, की बैल आपला पहिला ह्याला पळायचा, घाटाला पळवायचो बैल आपण, ते 500-600 अंतर तो इतका पटकन कापतो, त्यानं तोंडाला फार थोडाफार आपलं म्हणजे स्पीड कमी होतं त्याचं, पण तो तळाला कुणालाच गावत नाही तो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर तळाचा बैल तसा मिळाला त्याला तर ती गाडी एवढी अंतर सोडून पळती, मग त्याला हिशोब नसतो असं.
हम्म.
आपलं गाव पारवडी, भाऊंची क्रेशर खान व्यवसाय गावाला आहे, त्यामुळं आम्ही पहिल्यापासून भाऊंच्या सोबतच एकदम म्हणजे कायम सोबत आहे.
हम्म. हम्म. सोबत आहे.
म्हणजे शाळेत असताना मी बैलांचा नाद होता आपल्याला त्यावेळेस.
हम्म.
आताची बारक्या बारक्या पोरांना नाद आहे की कुठेतरी बारकी कुंड घ्यायची आपले ते सायकलच्या रिम बिम तसलं करून नाही का चालवायचे.
हम्म. चालवायचं. हम्म.
इथे आपला मित्र आहे कार्तिक, तो बी या क्षेत्राच्या आधी आम्ही सोबत होतो.
हम्म.
ते आता ड्रायव्हर झाला, तो गाडी आणायला असायचा आणि आम्ही बैल सोडायला असायचो.
हम्म. हम्म.
हा आणि मी बैल सोडा एक दोनदा आम्ही कोलांट्या उड्या बी खाल्यात, बैलाचा मार बी खालाय. त्यामुळं आणि ह्या क्षेत्रात यायचं कारण म्हणजे भाऊ. ह्यात आलो असेल तर भाऊंमुळं आलो असेल, आणि ह्यात माझं नाव आहे ती भाऊंमुळं आणि सूर्यामुळं.
हम्म.
पहिली भाऊंनी खरेदी केली लाडक्या, आपल्या गावातूनच घेतला होता मित्राकडून.
हम्म.
पण कारणाभावी जरा त्याला इकडे तिकडे ठेवल्यामुळं जरा त्याची जे व्यायाम आहे तो काही घेता आला नाही, त्यामुळं आता त्याला 40 गावला ठेवलेला आहे सरावासाठी.
हम्म. ते व्यवस्थित. हम्म. हम्म. हम्म.